गोकुल सोबत गोकुल आहे साहेबांना पण आम्ही आता बघू नको काल जसं आपण ऍडमिट करताना प्रकृती होती त्याच्यापेक्षा कितीतरी पट्टी सुधार आहे स्थिर आहे आणि हळूहळू चांगली होत आहे तर डॉक्टरांचं म्हणणं आहे की आपण गर्दी इथे न करता साहेबांना आता की आपल्याला कुणाला भेटून देणार नाही जोपर्यंत डिस्चार्ज होतो त्यामुळे सात आठ दिवस तरी आता आपल्याला साहेबांना विश्रांती आला पाहिजे त्यासाठी सगळ्यांना विनंती आहे चुकीच्या गोष्टींवर कोण विश्वास न ठेवता साहेबांची प्रकृती चांगली आहे आज सकाळीच त्यांचा स्कॅन झाला आहे सहा वाजता कालच्यापेक्षा चांगली आहे तब्येत असं डॉक्टरांना सांगेल आपल्याला सांगितलं तुम्हाला सगळ्यांना सांगण्यासाठी आम्ही खाली आलो आणि जरा चुकीचा मेसेज असं काय बसून यायला आपण काही विश्वास ठेवू नका साहेबांच्या आज कालच्यापेक्षा आज चांगली आहे आणि सुधारणा हळूहळू हळूहळू घ्यायला

कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप ताज्या घडामोडींसाठी युट्यूब चॅनेल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका